युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशन पासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai मंदिर, पेशवाई रोड, धामोते, नेरळ येथे.
कर्जत तालुक्यात सुटलेल्या सोसाट्याचा वारा आणि रिमझिम पावसाने येथील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केलं आहे. आंबा पिकासोबत बागायतदारांचे मोठे नुकसान झाले. झाडे उन्मळून पडली आहेत, तर एका शेतकऱ्याच्या घराचे छप्पर उडून 2 जण जखमी झालेत. यामध्ये घराचे मोठे नुकसान झाले. जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान येथेही अर्धा तास मुसळधार पाऊस कोसळल्याने लाल माती ओली चिंब होऊन सुगंध दरवळत होता. राज्य हवामान विभागाकडून जारी करण्यात आलेल्या सूचना यामुळे राज्यात ठिकठिकाणी सोसाट्याचा वारा आणि तुरळक प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. रायगड जिल्ह्यात देखील याचा परिणाम दिसून आला. 11 मे रोजी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या, तर काही ठिकाणी धोधो पाऊस पडला. सोबतच सुटलेल्या सोसाट्याचा वारा यामुळे काही ठिकाणी झाडे उन्मळून रस्त्यावर पडली. जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान येथे केवळ अर्धा तास पाऊस कोसळलाय, परंतु माथेरान नागरिकांना या पावसाने चांगले झोडपून काढले. लाल माती ओली चिंब होऊन लाल मातीतून सुगंध दरवळत होता. हा परिणाम गेले 2 दिवस रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात नागरिकांना अनुभवायला मिळाला आहे. दरम्यान कर्जत तालुक्यात 12 मे रोजी आज या सलग दुसऱ्या दिवशी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास वातावरणात झालेला बदल यामुळे काही ठिकाणी गडगडाटी आवाजासह वादळी वारा सुटला होता. झाडांच्या फांद्या जोरदार हवेने हेलकावे खात होती. तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या मोरेवाडी येथे एका आदिवासी वाडीतील किसन भाऊ केवारी यांच्या घरावरील सुटलेल्या चक्रीवादळाने छप्पर उडून गेले होते. घराच्या भिंती देखील पडल्या आहेत. यामध्ये 2 जण जखमी झाले असून एका लहानशा चिमुरड्याच्या डोक्याला दुखापत झाली असल्याने कशेळे येथील आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेण्यात आले होते. दरम्यान कर्जत तालुक्यात अवकाळी पावसाने केलेली सुरुवात यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आंबा पिकासोबत बागायतदारांचे नुकसान होणार आहे. तालुक्यात ठिकठिकाणी मोठमोठी झाडे उन्मळून पडली आहेत. लोभेवाडी येथे विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. शहरातील देखील यावर परिणाम जाणवला असून गडगडाटी वादळामुळे नागरिक भयभीत होऊन घराच्या बाहेर पडलेच नसल्याचे चित्र मोकळ्या बाजारपेठमुळे दिसून आले आहे. 13 मे रोजी चौथ्या टप्प्यातील लोकसभेसाठी निवडणूक होणार आहे. त्यामुळे एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी तर दुसरीकडे उष्णतेने तापलेले परिसर, त्यातच पावसाची एंट्री, यामुळे आता वातावरणाचा परिणाम हा निवडणुकीवर करता होणार आहे का अशी समज देखील राजकारणाची झाली आहे. एकूणच अवकाळी पावसाचा मात्र शेतकऱ्यांना मोठा नुकसान होणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.